यड्राव तालुका शिरोळ येथील रेणुका नगरमध्ये बंद घराचा कडी कोयंडा उचकडून चोरट्यांनी 3,60,000चे दागिने व 2,000ची रोकड असा 3,62,000चा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी इक्बाल महेर आलासे, वय 54, राहणार रेणुकानगर यांनी शहापूर पोलिसात फिर्याद दिली आहे. भर दिवसा झालेल्या या चोरीमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, इक्बाल आलासे हे रेणुका नगरमध्ये भाड्याच्या घरात राहण्यास आहेत. शुक्रवार दुपारी 3 ते 5 वाजण्याच्या दरम्यान घरी कोणी नसल्याची संधी साधत चोरट्यांनी मुख्य दरवाजाचे कुलूप व कडी उचकटून आत प्रवेश केला. घरात ठेवलेले 1,20,000चे 22 ग्रॅमचे सोन्याचे गंठण, 65,000चे 1.25 तोळ्याचे मिनी गंठण, 65,000चा 1.25 तोळाचा नेकलेस, 65,000चे 1.25 तोळ्याचे मिनी गंठण, 25,000चे 5 ग्रॅम सोन्याचे टॉप, 20,000ची 3 ग्रॅम सोन्याची अंगठी व रोख रक्कम 2,000 रुपये असा 3,62,000चा मुद्देमाल घेऊन पोबारा केला. आलासे घरी परतल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. त्यांनी चोरी प्रकरणी शहापूर पोलिसात फिर्याद दिली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुटे करीत आहेत.